मंडळी, यामध्ये मे महिन्यामध्ये आलेल्या पावसाने आमची सगळी तारांबळ उडली. आमची उन्हाळी मूग, उन्हाळे कांदे हे काढायचे राहूनच गेले. असा पाऊस लागला की ते हे मूग आणि कांदे अशा चिखलातल्या शेतातनं बाहेर काढणं आमच्याकरता अतिशय अशक्य होऊन गेलं. त्यामुळे जेवढं हाताला लागेल तेवढं काढलं आणि बाकीचं पुन्हा या मातीलाच परत करायचं म्हणून असंच ह्या शेतात राहून दिलं. आता माझ्या मागे तुम्ही बघाल, हे सगळं तण ह्या कांदे, मूग, इतर पिकांबरोबर सगळं तणही आता चांगलं गेल्या महिन्याभरात वाढलं आहे या सततच्या पावसाने. आणि आता आपण हे तण ट्रॅक्टरनी ह्या मातीमध्ये मिसळतोय. म्हणजे निसर्गाने जे आपल्याला दिलं आहे ते आपण निसर्गाला पुन्हा एकदा हिरवळीच्या खताच्या माध्यमातून परत करतोय. आणि पुन्हा हे जे हिरवळीची खतं आहेत ती आपल्या या इथं लागणाऱ्या भात पिकाला उपयोगी पडणार आहेत. आता साधारण हा जुलैच्या सेकंड वीकमध्ये म्हणजे 10 तारखेनंतर आपण इथे भात लागवड करणार आहोत. त्यावेळी आपल्याला इथं पुन्हा चिखलणी करायची आहे, पण तोपर्यंत ही जी तणं आहेत ही तणं ह्यामध्ये चांगल्या प्रकारे कुजतील आणि आपल्या भाताला उत्तम प्रकारचं असं खत तयार करून देत आणि आपल्या भाताला इतर रासायनिक खतांची कुठलीही गरज पडणार नाही. अशा प्रकारे आपण जर जमिनीला जमिनीचं खाद्य देत राहिलो तर आपल्याला बाहेरनं रासायनिक पदार्थ आणायची गरज पडत नाही. दरवर्षी अशाच प्रकारे आपण इथे आपलं नैसर्गिकपणे भाताचं उत्पादन घेत असतो.